गेल्या 4-5 दिवसापासून जो प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रिक मीडियामध्ये जो सतीश भोसले उर्फ खोक्या याच्याविषयी जी चर्चा चालू आहे, त्यांनी हरिण मारले, मोर मारले, जे काही मारलं ते मारलं, त्याच्यावर शासनाने गुन्हे दाखल केले आणि गुन्हे दाखल केल्याच्या नंतर प्रयागराज येथून येथे सतीश भोसले उर्फ खोक्या याला बीड पोलीस आणि प्रयागराज पोलिसाच्या मदतीने किंवा सहकार्याने त्याला पकडण्यात आलं. परंतु त्याला पकडल्याच्या नंतर त्याच्या घरावर जो शासनाने बुलडोजर फिरवला, त्याला अटक झाली, याबद्दल मी पहिल्यांदा त्याचं म्हणजे पोलीस प्रशासनाचं अभिनंदन करतो. परंतु जे त्याच्या घरावर बुलडोजर फिरवला आणि त्याच्या आया बहिणींना किंवा त्याच्या घर जाळून टाकणे किंवा त्यांच्या समाजाला जो काही त्यांच्यावर अन्याय चालू आहे त्याबद्दल मी प्रथम जाहीर निषेध करतो. आणि आपण काय करताय? त्यांनी प्राणी मारले, हरिण मारले, मोर मारले, सर्व काही मारलं म्हणून त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले. परंतु त्याला अटक झाल्याच्या नंतर त्याचे जे पुरावे आहेत ते पुरावे आपण नष्ट का करताय? हा समाजाला आणि सर्वांना पडलेला हा एक प्रश्न आहे. तर प्रथम वन विभागाच्या अधिकाऱ्याची पण चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी होऊन वन विभागाच्या अधिकाऱ्याने पण याच्यामध्ये या केसमध्ये घेतले पाहिजेत. कारण ज्या पद्धतीने सतीश भोसले उर्फ खोक्या याच्या नातेवाईकांना टार्गेट केलं जातंय, मारलं जातंय, आई बहिणींचे विनयभंग केले जातात, ही कुठंतरी समाजाला न पटणारी गोष्ट आहे आणि म्हणूनच सर्व समाज माध्यमातून याचा जाहीर निषेध केला जात आहे. ठीक आहे, सर्व लोकांना त्याला अटक झाली, त्याच्यावर गुन्हे झाले, ते सर्व लोकांना पटलेलं आहे आणि सर्व समाजातून किंवा लोकांमधून त्याचं अभिनंदन पण केलं आहे. परंतु आज जी घटना घडली, त्याचे घर जाळण्यात आलं. मित्रांनो, जे घर जाळलं त्या नातेवाईकांचा काय दोष? नातेवाईक तर त्याच्यामध्ये सामील नाहीत. मग आया बहिणींना मारताय, कोंबड्या जाळताय, जनावर जाळताय, त्यांनी जो गुन्हा घडला, त्यांनी जो गुन्हा केला, आपण तरी काय करताय? आपणही तोच गुन्हा केला आहे. तर माझं राज्य शासनाला आणि जे वन विभाग आहे त्यांना पण लोकांमधून अशी चर्चा आहे आणि सांगणं आहे की बाबा यांच्यावर पण हेच कलम लावा आणि हेच गुन्हे दाखल करा. कारण सतीश भोसल्याला एक नियम आणि दुसऱ्यांना एक नियम हे कधीही चालणार नाही. जो गुन्हा सतीश भोसलेंनी केला तोच गुन्हा त्या गावगुंडांनी केला आहे. म्हणून ह्या गावगुंडावर पण विनयभंग असन, वन विभागाचे काय कलम असतील त्याच्या अंतर्गत गुन्हे दाखल करा. जे काय जनावर जाळले गेलेत, कोंबड्या जाळल्या गेल्यात त्याचे गुन्हे दाखल करा. घरावरती जो घरावर घर जाळलंय तो वेगळा गुन्हा दाखल करा. फॉस्को अंतर्गत जे आया बहिणींना विनयभंग झाला असेल ते वेगळे गुन्हे दाखल करा. कारण हे गुन्हे दाखल करत असताना सतीश भोसलेवर जे गुन्हे दाखल केलेत तशाच पद्धतीचे गुन्हे या पण लोकांवर केले पाहिजेत अशी सर्व समाजातून मागणी आहे. आणि म्हणूनच मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव या व्हिडिओमधून आपल्याला सर्व त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, काल परवापासून आपण बघतोय की 7-8 दिवस झाले मला वाटतं, 7-8 दिवसापासून आपण बघतोय की बरेचसे जुने व्हिडिओ प्रसार माध्यमावर दाखवले जात आहेत. मग ते दादा खिंडकरचे व्हिडिओ असतील, ते सातपुतेंचे व्हिडिओ असतील, तसेच सतीश भोसले उर्फ खोक्या याचे व्हिडिओ असतील, आणखी बरेचसे काही व्हिडिओ बीडमध्ये चढाओढ लागलेली आहे की याचे व्हिडिओ दाखवू म्हणजे याच्यावर गुन्हा दाखल होईल, त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. तर ही पद्धत खूप चुकीची आहे. ज्या टायमाला गुन्हा घडतो त्याच वेळेस सर्वांनी पोलीस स्टेशनला जाऊन आपला गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि संबंधित आरोपीवर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. परंतु त्यावेळेस ज्या गोष्टी मिटलेल्या आहेत, ज्या गोष्टी गावात बसून मिटवल्या जातात, त्या गोष्टी चव्हाट्यावर आणण्याचं काम काही गावगुंड म्हणा किंवा जी काही बीडची बदनामी चालू आहे अशी लोक करत आहेत, तर त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. आणि हे व्हिडिओ प्रसार माध्यमावर दाखवले नाही पाहिजे. हा, जिथं अन्याय झालाय तिथे तर ते कलम आणि केसेस दाखल झाल्याच पाहिजे. त्याच्याशिवाय त्या आरोपीला जबर किंवा सर बसणार नाही. पण 2-4 दिवसापासून, 5-7 दिवसापासून चढाओढ लागलेली आहे की याचा व्हिडिओ दाखवा, त्याच्यावर केस दाखल करा, त्याची बदनामी करा.
मग आपण करतोय काय? सर्वांचं तेच चालू आहे. आपण जे काय बोलतोय, जे काय करतोय हे खूप चूक आहे. आणि आपल्याला जर कारवाईच करायची असेल तर संतोष देशमुखांचे जे आरोपी आहेत त्यांचेही घरं पाडा. तुम्ही फक्त सतीश भोसलेला टार्गेट करू नका. सतीश भोसले हा आदिवासी समाजातील एक युवक आहे आणि आदिवासी समाजाला आता आणखी त्यांची पहाट झालेली नाही आणि त्यांना वाचता लिहिता येत नाही. वन विभागाचं असं म्हणणं आहे की आम्ही त्याच्या घरावरती नोटीस चिटकवली, परंतु आजही आदिवासी पारधी समाजातील लोकांना लिहिता येत नाही, वाचता येत नाही. परंतु हे दुर्दैव आहे की पारधी वस्ती तहसीलच्या एक हाकेच्या अंतरावर असताना देखील 20 ते 25 गावगुंडांनी किंवा लोकांनी येऊन सतीश भोसले यांचं घर जाळण्याचं किंवा ती वस्ती जाळण्याचं काम केलं आहे. म्हणून सर्व समाजातून ह्याची निंदा होत आहे आणि निषेध होत आहे. तरी या ज्या गावगुंडांनी या आदिवासी समाजातील घरांची जाळपोळ केली आहे आणि जनावर, कुत्रे, बदक, कोंबड्या, शेळ्या, समाज उपयोगी घरातील जे काही वस्तू असतील, धान्य असतील, त्याची जाळपोळ केली आहे. या जाळपोळीचे गुन्हे दाखल करून संबंधित आरोपीवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी सर्व समाजांची किंवा सर्व समाजातील लोकांची मागणी आहे. आज दीपक केदार यांनी त्या भागाची, त्या परिसराची आणि त्या वस्तीची पाहणी केली. तर दीपक केदार सारखा एक सामाजिक कार्यकर्ता पण तिथं भावूक झाला आणि त्याच्या डोळ्यातून पण पाणी आलं. दुसरं गोष्ट, दुसरे समाजसेवक अंजली दमानिया यांनी पण तीव्र शब्दात निषेध केला आहे की सतीश भोसले उर्फ खोक्या याला पकडलं, याच्यावर गुन्हे दाखल केले, त्याचा आम्ही अभिनंदन करतो. परंतु ज्याप्रमाणे त्याचे घर जाळण्यात आले, त्या वस्तीवरचे नातेवाईकांना त्रास देण्यात आला, आई बहिणींचा विनयभंग करण्यात आला, हे कुठं न शोभणार गोष्ट आहे. आणि म्हणूनच अंजली दमानिया यांनी पण त्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध केला आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.